नमस्कार मंडळी, जय माता दी. माऊली या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण शुक्रवार विशेष अंबा मातेचं सुंदर आणि सर्वांच्या आवडीचं भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच नवनवीन भजन गवळणी ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. धन्यवाद. डोरलं गळ्यामधी नथ नाकामधी, डोरलं गळ्यामधी नथ नाकामधी, मूर्ती मनात ठसतिया, अंबा माझी शोभून दिसतिया, अंबा माझी शोभून दिसतिया. डोरलं गळ्यामधी नथ नाकामधी, डोरलं गळ्यामधी नथ नाकामधी, मूर्ती मनात ठसतिया, अंबा माझी शोभून दिसतिया, अंबा माझी शोभून दिसतिया, अंबा माझी शोभून दिसतिया. बघ भाळे कुंकू भाळे, मळवट भरलाय भाळी, बघ भाळे कुंकू भाळे, मळवट भरलाय भाळी, हाय जरीच्या काठाची शोभे बुटेदार चोळी, जरीच्या काठाची शोभे बुटेदार चोळी, हिरव्या साडीमध्ये हिरव्या चोळीमध्ये, हिरव्या साडीमध्ये हिरव्या चोळीमध्ये, मूर्ती मनात ठसतिया, अंबा माझी शोभून दिसतिया, अंबा माझी शोभून दिसतिया, अंबा माझी शोभून दिसतिया. डोरलं गळ्यामधी नथ नाकामधी, डोरलं गळ्यामधी नथ नाकामधी, मूर्ती मनात ठसतिया, अंबा माझी शोभून दिसतिया, अंबा माझी शोभून दिसतिया, गदेवी माझी शोभून दिसतिया. बाई माझ बघा माझ, भरलय बघून मन माझ, बाई माझ मन माझ, भरलय बघून मन माझ, हाय रत्नाचा मुकुट अंबेच्या डोईला साज, रत्नाचा मुकुट अंबेच्या डोईला साज, शोभे बिलवर हाती झुबा कानामधी, शोभे बिलवर हाती झुबा कानामधी, मूर्ती मनात ठसतिया, अंबा माझी शोभून दिसतिया, अंबा माझी शोभून दिसतिया, अंबा माझी शोभून दिसतिया.
डोरलं गळ्यामधी नथ नाकामधी, डोरलं गळ्यामधी नथ नाकामधी मूर्ती मनात ठसतिया. अंबा माझी शोभून दिसतिया, अंबा माझी शोभून दिसतिया ग अंबा माझी शोभून दिसतिया. आई अंबे जगदंबे तुझे ग सावळ रूप, आई अंबे जगदंबे तुझे ग सावळ रूप. बाई डोळ्यात मावेना अष्टभुजेच स्वरूप, बाई डोळ्यात मावेना अष्टभुजेच स्वरूप. जोडवी पायामधी पाटल्या हातामधी, जोडवी पायामधी पाटल्या हातामधी मूर्ती मनात ठसतिया. अंबा माझी शोभून दिसतिया, अंबा माझी शोभून दिसतिया ग अंबा माझी शोभून दिसतिया. डोरलं गळ्यामधी नथ नाकामधी, डोरलं गळ्यामधी नथ नाकामधी मूर्ती मनात ठसतिया. अंबा माझी शोभून दिसतिया, अंबा माझी शोभून दिसतिया ग अंबा माझी शोभून दिसतिया. धन्यवाद.